lata mangeshkar तुमचे फारच जवळचे संबंध होते. म्हणजे मला जे माहिती आहे की त्यांच्या नोटेशन्स त्यांनी तुम्हाला एका मखमली पेटीत घालून तुमच्याकडे ठेवायला दिल्या आहेत. आज हे फार फार मोठी गोष्ट आहे. ते समोरचा माणूस तसा असल्याशिवाय कोण देणार नाही. त्याच्याबद्दल थोडं सांगाल का, त्या रिलेशनबद्दल, त्या सगळ्या अवकाशाबद्दल?
त्याला काही कारण नाही आहे, ते जमत गेलं, जुळत गेलं. आणि जेव्हा मी त्यांना भेटलो तेव्हापासून त्यांनी माझ्यावरती मुलासारखंच प्रेम केलं. आणि मला आजही आठवते, मी lata mangeshkar बोलते असं त्या कधी म्हणायचे नाहीत. मला एकदा त्यांचा फोन आला आणि त्याच्या आधी मी कधी त्यांच्याशी फोनवरती बोललो नव्हतो. आणि मला त्यांचा फोन आला, मला म्हणाले हॅलो. म्हटलं बोलतोय. हॅलो, राज ठाकरे आहेत का? म्हटलं बोलतोय. हा राज, नमस्कार, मी लता. म्हटलं कोण लता? अहो मला कसं कळणार, मला जर सांगा ना की माझ्याशी फोनवरती या अंतरावरनं lata mangeshkar बोलतायत. मग त्या म्हणाले lata mangeshkar. म्हटलं अरे तुम्ही काय फोन केलात? मग मी नंतर तेव्हा त्यांना जाऊन भेटलो होतो. मग आमचे संबंध वाढत गेले, पुढे होत गेले. त्यांना मी त्यांच्यावरचं एक पुस्तक चालू आहे माझं काम पुस्तकाचं, दिदींवरचं. मी जेव्हा दिदींचा पहिला कार्यक्रम केला होता, त्या पहिल्या कार्यक्रमाच्या वेळेला अशा दिदी इथे बसल्यात तर तुम्ही बसले इथे, एवढं एवढं अंतर होतं. आणि ते काहीतरी बॅगेतनं काहीतरी कागद काढायच्या, अशा बघायच्या, आणि तिथे साधारणपणे 100 एक लोकांचा तो एक ऑर्केस्ट्रा असायचा, त्यांचं ते गाणं सुरू असायचं आणि दिदी फक्त हमिंग करायच्या त्या ऑर्केस्ट्रेशनवरती. त्या सगळ्या ऑर्केस्ट्रेशनमध्ये तो त्यांचा आवाज इतका करेक्ट त्यातून बाहेर यायचा, त्या इतक्या वाद्यातनं. मी एकदा तो लांबून जाऊन ऐकला, तिथेही यायचा. तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल या गोष्टींची, पण मी इतका शार्प आवाज मी कधी कोणाचा ऐकलेला नाही होता आणि ऐकू पण शकणार नाही. एके दिवशी मी दुसरा माझा कार्यक्रम झाला त्यांचा, तिसरा कार्यक्रम माझा झाला, आणि मी एकदा विचारलं, म्हटलं दीदी तुम्ही ही गाणी जी काय वाचता लिहिता ती काय आहे, म्हणजे लिहून काढलीत का तुम्ही? मला बोलले म्हणे राज काय आहे, पूर्वीच्या काळामध्ये माझ्या जे कवी असायचे ते उर्दूत लिहायचे, काही कवी होते त्यांचं अक्षरच लागायचं नाही, आणि संगीतकार म्हणे आम्हाला जेव्हा गाणं समजून सांगायचे त्यावेळेला ह्यांचं अक्षर लागलेलं नसायचं, काहीतरी उर्दूत लिहिलेलं असायचं, त्याच्यामुळे मी ते सगळंच्या सगळं गाणं मी माझ्या हस्ताक्षरात उतरवून घ्यायची.
आणि मग त्या लिहिण्यात गातानाचा मी श्वास कुठे घ्यायचा आहे, कुठे सोडायचा आहे वगैरे, या सगळ्या कुठच्या अक्षरावरती मी जोर द्यायचा आहे, हे सगळे त्याची त्याची नोटेशन्स त्याच्यामध्ये आहेत त्या सगळ्या ह्याच्यात. अशी सगळी गाणी त्यांनी एके दिवशी मला सांगितलं. मी म्हटलं की दीदी हे तुम्हाला काय माहिती आहे ना? म्हटलं हे प्राइसलेस आहे असेल. मी म्हटलं मला याच्यावरती पुस्तक करायचंय. करा ना. बॅग काढली, माझ्या हातात दिली. मी म्हटलं तुम्हाला कळतंय? म्हटलं माझ्या हातात काय देताय तुम्ही? मला लय मला माहिती आहे, जा घेऊन जा आणि कर पुस्तक. मी त्यांना पुस्तक प्रिंट झालेलं, आता प्रिंट झालेलं आहे, ते कॉपी प्रिंट झाली आहे, पण मी आता काय ते सगळं सविस्तर सांगणार नाही, पण त्याचं जे कव्हर आहे ते मी त्यांना दाखवू शकलो. आणि जेव्हा मी त्यांना कव्हर दाखवलं त्याचं पुस्तकाचं, त्यावेळेला फक्त त्यांच्या तोंडातनं वा हे तूच करो जाणे, आणि पाठीवरती माझ्या हात मारला होता.
क्या बात.
आणि त्याच्यामुळे अनेक प्रसंग आहेत, पण ते काही खाजगी आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.